नमस्कार मित्रांनो, आज छान पापलेट मिळाली आहेत, जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही. आज मस्तपैकी चमचमीत रेसिपी बनवते, म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. त्यासाठी मी 2 पापलेटे घेतले. साहित्यामध्ये घेतलंय लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या आणि अद्रक घेतले आणि एक अंड घेतलंय. तर अगोदर आहे ना मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक बारीक करून घेते. अंड आहे ना ठेवताना थोडंसं क्रॅक झालेलं आहे, थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. हिरवं वाटण बघा आपलं छान तयार झालेलं आहे, बाजूला करून ठेवते. पापलेट आहेत ना ते अगोदर कापून साफ करून घेते. मित्रांनो, मागच्या वेळेला जेव्हा मी व्हिडिओ केला होता ना त्यावेळेस मी पापलेट कापताना दाखवलं होतं आणि साफ करताना मी दाखवलं नव्हतं, कारण मी ते साफ करून घेतलं होतं. तर आज मी ते साफ करतानाही दाखवणार आहे. बघा आज मी तुम्हाला साफ करूनच दाखवतेय, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आहे ना म्हणजे रेसिपीमध्ये खूप कमेंट्स आले होते की साफ केलेलं नव्हतं, पण साफ करताना कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही म्हणून मी ते दाखवलं नव्हतं. बघू शकताय व्यवस्थित साफ झालेलं आहे. आता आहे ना याला कट देते. एक पापलेट बघा छान कट झालेलं आहे. कमेंट करताना आहे ना विचार करत नाहीत की घरी खातो आपण, साफ केलेलं नसेल तर ते कसं खाल्लं जाणार, पण ठीक आहे. बघा हेही व्यवस्थित साफ झालेलं आहे. हे सुद्धा छान कट करून घेते.
बघा एकदम डीप कटिंग झालेलं आहे. स्वच्छ धुवून घेतेय मी. हिरवा मसाला जो करून घेतला होता तो हिरवा मसाला घेते. चवीनुसार मीठ टाकते. आता तुम्ही म्हणाल मिरच्या घेतल्यात तरी घरगुती मसाला पण घेतेय. मिरच्या सुद्धा कमी तिखटवाल्या आहेत आणि माझा घरगुती मसाला सुद्धा कमी तिखटच आहे, पण चटपटीत बनवते त्याच्यामुळं मसाला सुद्धा घेतेय. हे जे अंड घेतलं होतं ना ते अंड ह्याच्यामध्ये मी फोडून टाकतेय. आता हे ना छान मिक्स करून घेणार आहे, अगदी हाताने घेणार आहे मिक्स करून. बघा हे अगदी मिक्स झालेलं आहे. मी इकडे आहे ना थोडीशी कांद्याची पात घेतली, ती याच्यामध्ये टाकते. थोडी कोथिंबीर घेतली आहे, तीही टाकते. आणि आता जे हे पापलेट घेतलेत ना, हे पापलेटाने छान लावून घेते, माफ करा. बघा हे छान लावून झालेलं आहे. एक 5 मिनिटं आहे ना बाजूला ठेवते. इकडे बघा मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि हे एक पापलेट आहे ना ह्या केळीच्या पानावर ठेवणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना हा मसाला जो आहे ना तो मसाला अगोदर खाली लावून घेते. आणि आता हे छान पापलेट ह्याच्यामध्ये पॅक करते. हे बघा छान पॅक झालेलं आहे. मी केळीच्या पानाचेच दोर काढलेले आहेत आणि ह्या दोरानेच हे बांधणार आहे. मग आपलं एक पापलेट तयार झालेलं आहे. असंच आहे ना दुसरं पापलेट सुद्धा बांधून घेते. हे सुद्धा छान बांधून घ्यायचंय.
बघा, हे पण छान बांधून झालेले आहे आता. बघा, पॅन छान तापलाय, थोडंसं तेल टाकते आणि आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचंय व्यवस्थित. तेल बघा छान तापलेलं आहे. आता हे केळीचं पानामधलं पापलेट मी याच्यामध्ये ठेवून घेते आणि याच्यावर आहे ना छान झाकण ठेवून शिजून घेणार आहे. अगोदर आहे ना आपल्याला हे फुल गॅसवर ठेवायचे आणि 2 मिनिटांनंतर गॅस स्लो करायचे. बघा, 2 मिनिटं झालेली आहे, गॅस स्लो करते. आतमध्ये बघा असं साधारणसं पाणी तयार होतं आणि त्याच्यामध्येच आपल्याला हे पापलेट शिजवायचे आहेत. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. खोलून आहे ना आपण दुसरी साईड पलटी करून घेऊया आणि परत मंद आचेवर छान झाकण लावून शिजून देऊया. बघा, आपले पापलेट ना छान तयार झालेले आहेत. आतमध्ये बघा कसं पाणी सुद्धा खूप सुंदर म्हणजे खूप छान सुटलेलं आहे. गॅस बंद करते आणि हे काढून घेते. अगोदर ना हे आपण काढून घेऊया. खोलून दाखवते. प्रचंड गरम आहे. अंड सुद्धा बघा किती छान त्याच्यामध्ये शिजलेलं आहे. काढून दाखवते बघा किती छान तयार झालेलं आहे. वरती बघा अंड्याचं जे बॅटर लावलं होतं ते सुद्धा किती सुंदर तयार झालेले आहे. अंड बघा किती छान याच्यामध्ये तयार झालंय. मित्रांनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा नक्की शेअर करा आणि तुमच्या घरी सुद्धा आवर्जून बनवून बघा, तुम्हालाही प्रचंड आवडेल. Thank you.